नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हा आठ विधानसभा मतदारसंघात आता प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. मतदार राजानं निर्भयपणानं मतदान करावं असं आवाहन सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. विशेषतः सातारा जिल्हा आठ विधानसभा मतदारसंघाचा वेळोवेळी आढावा टीम Guruchya batmyaनं आपल्या सर्व प्रेक्षकांसमोर मांडलेला होता. विशेषतः यामध्ये आता मतदार राजा कोणाच्या पारड्यामध्ये मताचं दान टाकणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. कोणाच्या गळ्यात हार आणि कोणाच्या गळ्यात दाटणार हुंदका ह्या गोष्टींचं कामकाज आता मतदान प्रक्रियेनंतर स्पष्ट होणार आहे. सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं यावर्षी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीची कामगिरी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सातारा जिल्ह्यामध्ये तेरा कोटीचा मुद्देमाल, रोख रक्कम तसेच मद्य आणि विविध स्वरूपामध्ये जप्त करण्यात आलेली ही रेकॉर्डेड कारवाई समजली जात आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती मुद्देमाल हस्तगत करण्याची कारवाई झाली नव्हती. सातारा जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र डुडी आणि त्यांच्या सर्व प्रशासनाचं याबद्दल कौतुक केलं जात आहे. सातारा जिल्ह्यामध्ये आठही विधानसभा मतदारसंघामध्ये निर्भयपणानं मतदार प्रक्रिया पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. यामध्ये पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रशासन सज्ज झाला असून निवडणुकीचा मतदानाचा टक्का वाढण्यासाठी देखील जिल्हा प्रशासन प्रयत्नशीलमध्ये झालेल्या टक्केवारीपेक्षा यावर्षी अधिक टक्केवारी वाढण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे. यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींनी चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी सहभाग घ्यावा असं देखील आवाहन टीम Guruच्या वतीनं करण्यात येत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये विविध मतदारसंघामध्ये कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी सी सी टी व्ही सोबतच ड्रोन कॅमेऱ्यांचा देखील वॉच काही भागांमध्ये राहणार आहे. यामुळं निवडणूक प्रक्रियेदरम्यान होत असलेल्या गैरकृत्यामध्ये गैरकृत्यांवरती आता ड्रोनचा वॉच असणार आहे.
याबाबत सातारा जिल्हा निवडणूक सातारा जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र डुडी काय म्हणाले हे आता आपण पाहूयात.
पैसेचं वाटप होऊ नये त्यासाठी आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर मागच्या काही दिवसापासूनच काळजी घेतलेली आहे आणि याच्यामुळे यावेळी आतापर्यंतची सर्वात जास्त सीझर्स सातारामध्ये झालेले आहे. तेरा कोटीची पेक्षा जास्त सीझर आपण वेगवेगळे निधी किंवा ड्रग्स किंवा लिकर किंवा ज्वेलरी वगैरे अशा प्रकारची गोष्टी आपण इंटेलद्वारे, एस एस टीद्वारे, एफ एस टीद्वारे पकडलेले आहे. हा जे नंबर मागच्या विधानसभामध्ये एक कोटीची पेक्षाही कमी होता आणि त्याच्यापेक्षा आपण जवळपास जवळपास तेरा पट तेरा पटीने आतापर्यंत सीझर्स केलेले आहे. आता शेवटचे जे अठ्ठेचाळीस तास आहे त्याच्यामध्ये आणखीन काळजी आम्ही घेत आहोत. काही ठराविक गाव आम्ही आयडेंटिफाय केलेले जिथे मला वाटते की पैसा वाटप होण्याची जास्त शक्यता असू शकते, त्याची संख्या पन्नासच्या जवळ आहे. तर त्या त्या ठिकाणी सुद्धा आम्ही गाव ब्लॅकआउट करतोय. कुठली गाडी येणारी जाणारी त्याच्यावर वॉच ठेवली जाणार आहे, त्यांना त्याची तपासणी केली जाणार आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा निधीचा वाटप होऊ नये. इलेक्शनच्या दिवशीसुद्धा जे पोलिंग स्टेशन्स आहे, सेन्सिटिव्ह पोलिंग स्टेशन्स आहे, त्याची आमची इंटेलद्वारे किंवा जे पास्ट एक्सपिरियन्स आहे तिथे किती काट्याने इलेक्शन लढवली जातात तेही आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे आणि ते त्या ठिकाणी ड्रोन्सचा वापर करणार आहोत, जेणेकरून जे शेवटचे तीन त्या तासामध्ये पैशाचा वाटप होतो पोलिंग स्टेशनच्या जवळ तसा होऊ नये आणि त्या ड्रोनमध्ये त्या व्हिडिओग्राफीमध्ये कोणी दिसला अशा प्रकारची घट चुकीची कार्यवाही करताना तर त्याच्यावर कायद्याखाली कडक कारवाई के केली जाईल. तर असा कोणीही कारवाई करू नये, पण आम्ही आमच्या स्तरावर अशा प्रकारचे सर्व पाव उचललेले आहे. कॉम्बिंग ॲक्टिव्हिटीज असेल किंवा रूट मार्च असेल ते सर्व पोलीसद्वारे केले जात आहेत. व्हायलन्स आपल्या जिल्ह्यामध्ये कधीच होत नाही, ते चांगली गोष्टी आहे, पण पैसेचा पण वाटप होऊ नये त्याच्यासाठी सुद्धा काळजी प्रशासनाद्वारे घेतली जात आहेत. सर्व जे वोटर्स आहेत त्यांनाही आमची अपील राहील की कोणाचेही पैसे घेऊन वोट नाही केला पाहिजे, ते सुद्धा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे आणि पैसे देणारा पैसे घेणारा दोघेही दोषी असतात आणि आपण आपलं जे लोकशाही आहे त्याच्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण करतो, त्यांना त्यांना अपमानित करतो जर आपण अशा प्रकारची कुठली गोष्टी केली तर हे गोष्टीसुद्धा होऊ नये. ते मात्र प्रशासनाची जबाबदारी तर आहेतच, पण लोकांची सुद्धा जबाबदारी आहे की स्वतः पण घेऊ नका आणि कोणाला जर तुम्हाला माहिती मिळत असेल तर प्रशासनापर्यंत माहिती पोहोचवा, जेणेकरून आम्ही त्याच्यावर योग्यची कारवाईसुद्धा करू शकतो. आमची जे सर्व टीम्स आहेत त्याची ट्रेनिंग संपलेली आहे, मशीन्सची कमिशनिंग झालेली आहे. दोन ए सी जे आहे मान आणि कोरेगाव त्या ठिकाणी आम्हाला एकचीपेक्षा जास्त बॅलेट युनिट लागते, दोन बॅलेट युनिट लागते, बाकी प्रत्येक ठिकाणी आम्हाला एक एक बॅलेट युनिटचीच आवश्यकता लागते. तर ते कमिशनिंग वगैरेचे जे काम आहे ते पूर्णपणे केलेले आहेत. एम सी सीमध्ये आम्ही खूप काळजीपूर्वक काम केला होता. कोणी असू दे, कोणी मॉडेल कोडचं उल्लंघन करू नये त्याची आम्ही काळजी घेतलेली होती. ज्याने मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन केला दहा वाजताच्या नंतर सुद्धा काही ठिकाणी समजा की त्याचा प्रचार चालू ठेवला तर त्याच्यावर आम्ही गुन्हे पण दाखल केले. काही उदाहरण तसे आहे. काही ग्रामपंचायत किंवा सरपंच किंवा ग्रामसेवक कोणी असू दे, ज्याने जर मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन केला तर त्याच्यावरही आम्ही कारवाई केलेली आहे. कुठे आम्हाला जर पैसे वाटप करताना सुद्धा सापडले तर त्याच्यावरही गुन्हा दाखल केलेले आहे, त्याचे पैसे पण सीज केलेले आहे. आणि हा जे कारवाई आहे ते येणारे शे शेवटचे जे अठ्ठेचाळीस तास आहे त्याच्यामध्ये आणखीन जास्त केली जाणार. तर कोणीही अशा प्रकारची कारवाई करू नये, चुकीच्या पाव उचलू नये, हे जिल्हाधिकारी म्हणून मी सर्वांना आवाहन करतो. आणि शेवटी आमचं सर्वात मोठं आव्हान सर्व लोकांना हाच राहील की खूप मेहनतीने जवळपास तीस हजार यंत्रणा हा इलेक्शन पार पडण्यासाठी मागचे बरेच महिन्यापासून कष्ट घेत आहेत. खूप छोटी छोटी गोष्टी असतात, त्याच्यावर खूप बारीकीने लक्ष घेतला जातो आणि मग हा इलेक्शनची तयारी पूर्ण होते. म्हणजे वोटर यादी तयार करण्यापासून एपिक कार्ड घरापर्यंत पोहोचून देणे, त्याच्यानंतर मशीन तयार करणे, साहित्य तयार करणे, मनुष्यबळाला ट्रेनिंग देणे, हे सर्व गोष्टीमध्ये यंत्रणाची खूप मेहनत लागते. लोकशाहीला जीवन ठेवण्यासाठी, पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मेहनत लागते. तर सर्व लोकांची जबाबदारी आहे की आता त्याचे जीवनचे जे एक तास आहे ते त्यांनी काढलं पाहिजे. आणि वीस तारीखला जे बुधवारी आहे, पुढे मागे कुठली सुट्टी पण नाही आहे, तर लोकांनी जाऊन वोट करावा. आणि आजपर्यंत मला वाटते कधी सातारामध्ये पंच्याहत्तर टक्के वोटिंग झालेलं नाही आहे, तर पहिल्यांदा पंच्याहत्तर टक्केची पेक्षा जास्त मतदान आपल्या सातारामध्ये झालं पाहिजे, असे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून सर्व साताराच्या प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो.